शेतकरी मित्रांनो नमस्कार. साईनाथ रहाणे यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला जे काही व्हिडिओ आहे ते फक्त पाच मिनिटाचे असणार आहेत आणि प्रत्येक विषयावरती असणार आहे. तर आपला आजचा विषय आहे डाळिंब बागेमध्ये झटपट काडी स्टोरेज आपण कसं करू शकतो, तर तो विषय आहे. कारण आपल्याला बाग लवकर धरायची आहे आणि काडी स्टोरेज झालं पाहिजे. तर पहिली फवारणी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे झिरो बावन्न चौतीस पाच ग्रॅमने, आणि त्याच्यामध्ये कुठलं एखादं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता, मर्जर, रिडोमिल, साफ पावडर जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. चार पाच दिवसाने दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे आणि त्या फवारणीचं नाव आहे कमांडो, म्हणजेच आपलं सुपर कमांडो जे आहे त्याच्यात मायक्रोन्यूटन येतं दोन ग्रॅम अधिक सिलफास साधारणतः दोन ते तीन ग्राम प्रति लिटर घेऊन ही फवारणी चार पाच दिवसाच्या अंतरानं करायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट फवारणी जी असणार आहे ती झिरो झिरो पन्नास ही पाच ग्रॅमने घेऊ शकता आणि जेव्हा पानगळ करायला जर दहा दिवस बाकी असेल तर डायरेक्ट दहा ग्रॅमनं पण घेऊ शकता. त्याला जोडी कुठलं एखादं कीटकनाशक जसं की मार्शल, इमाबॅक्टिन वगैरे जे तुम्हाला अवेलेबल होईल ते त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. याच्यानंतर चौथी फवारणी चार पाच दिवसांनी येईल. डी ए पीची निवळी दोनशे लिटर पाण्यासाठी तीन किलो घ्या, वीस लिटर पाण्यामध्ये आदल्या दिवशी भिजत टाका ती तीन किलो डी ए पी. दुसऱ्या दिवशी तिचं वस्त्रगाळ म्हणजे गाळून घ्या, दोनशे लिटरमध्ये टाका आणि त्याची एक फवारणी करा. चार फवारण्या जर आपण केल्या, एखादी रिपीटही त्यामध्ये करू शकतो, तरी काडी स्टोरेज बऱ्यापैकी होतं. आता नुसतं त्याच्याहून होणार नाही म्हणून आपण ड्रिप ॲप्लिकेशन म्हणजे जेव्हा आपण बेसल डोस भरतो तर त्यानंतर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला पिकअप नाईन्टी एकरी पाच लिटर द्यायचा आहे. झटपट काडी स्टोरेज होणार आहे साहेब तुमची. आणि त्यानंतर बायोमिक्स नावाची स्लरी करायची आहे. बायोमिक्समध्ये काय आहे, ॲझोटोबॅक्टर, पी एस बी आणि के एम बी तिन्ही बॅक्टेरिया मिक्स आहे. म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे पडलेलं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश तिन्हींचा पण या ठिकाणी उपयोग होईल. स्लरी कशी कराल, एकरासाठी दोनशे लिटर पाणी, एक लिटर बायोमिक्स, एक किलो गूळ आणि एक लिटर दूध टाका, तीन चार दिवस ठेवा आणि ड्रिपनं देऊन टाका. त्यानंतर तिसरं ॲप्लिकेशन या ठिकाणी रहाणे ॲग्रो सांगतं ड्रिप ऑल. याच्यामध्ये टोटल मायक्रोन्यूटन आहे. एक तर तुम्ही पावडर फॉर्म पण वापरू शकता किंवा लिक्विड फॉर्म. अशा प्रकारे पिकअप, बायोमिक्स आणि ड्रिप ऑल हे तिन्ही ड्रिप ॲप्लिकेशनमधून आणि वर जर तुमच्या चार पाच फवारण्या झाल्या तर साहेब काडी स्टोरेज अतिशय उत्तम होणार आहे. जर निमॅटोडचा इश्यू असेल तर एकरी दोन बॉटल हाय पॉवर या ठिकाणी वापरा. अशा पद्धतीने नियोजन केल्यास डाळिंबामध्ये तुम्ही सक्सेसफुली होऊ शकता. आता पुढील विषय पुढील भागामध्ये असणार, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.